बातमी नंदुरबारमधून आहे. नंदुरबारमध्ये महायुतीतच बेबनाव असल्याचं पाहायला मिळालंय. भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकला चलोचा नारा देत युती तुटल्याचं खापर सध्या शिंदे सेनेवर फोडलंय. विश्वासघातकी लोकांवर काय विश्वास ठेवायचा असं म्हणत Vijaykumar Gavit यांनी शिंदे सेनेवर हल्लाबोल केलाय. शिंदे सेनेनं निवडणुकीत भाजप विरोधात प्रचार केल्याचा आरोप देखील करण्यात आलाय.
ज्या शिवसेनेच्या नंदुरबारच्या स्थानिक लोकांनी लोकांनी म्हणण्यापेक्षा नेत्यांनी या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला भाजपाच्या विरुद्ध मध्ये प्रचार केला आणि अशा विश्वासघातकी लोकांबरोबर काय विश्वास ठेवायचा आणि कितीदा विश्वासघात करून घ्यायचा, म्हणून आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.